नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरचे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. सध्या आपला गेवराई कृषी प्रदर्शनामध्ये स्टॉल आहे, एंडिंगला एक नंबरचा आहे. पाहू शकता, हा आपला नऊ एच पीचा पॉवर विडर आहे. तर अ, ब- शेतकरी बांधव म्हणजे होते की हायड्रोलिक वखर पाहिजे, तर हा हायड्रोलिक वखर आपण तयार केलेला आहे, पाहू शकता. आणि इतका सिंपल आहे की तुमच्या दोन हाताने पण हे खाली वर होऊ शकतो हायड्रोलिक वखर. मशीन नऊ एच पीचं आहे. परत या मशीन सोबत तीन रोटावेटर आहेत. सेल्फ स्टार्ट मशीन आहे आणि विशेष म्हणजे सिंगल ब्रेक मशीन आहे. तुम्हाला लगेच वखर चालून दाखवतो. हे बघा, एकदम इझी आहे चालवायला. एका हातात आल्ला मशीन चालवू शकतो आणि हा सोडून दिला तर जाग्यावर थांबतो मशीन. पाहू शकता, हात काढला तर जाग्यावर थांबतो. हे पाहू शकता, हे रिव्हर्स रिव्हर्स घ्यायला काय अडचण नाही, टर्निंगला पण काय अडचण नाही. हे पाहू शकता, एकदम सिंपल आहे. पूर्ण वखर बेंड होतो इकडं इकडं. पाहू शकता, सिंगल ब्रेक असल्यामुळे एकदम फ्री फिरणार आहे तुम्हाला. तर मशीन घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. सर्व बारा एच पी, आठ एच पी मशीन उपलब्ध आहेत योग्य रेटमध्ये. व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.